नमस्कार, Sata's Kitchenमध्ये अगदी मनापासून तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी. पावसाळ्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर विकायला येते, त्यामुळेच आज मी तुम्हाला सोप्या पद्धतीने कोथिंबीर वडी कशी बनवायची हे दाखवलेले आहे. तुम्ही जर या पद्धतीने कोथिंबीर वडी बनवली तर तुमचीही कोथिंबीर वडी अगदी खुसखुशीत अशी होईल आणि कुठेही बिघडणार नाही. चला तर मग पाहून घेऊया खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी कशी बनवली आहे ते. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी इथे मी एक गड्डी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर आपण निवडून आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. याला पहिल्यांदा आपण बारीक कापून घेणार आहोत. कोथिंबीर जेवढ्या बारीक कापता येईल तेवढी बारीक कापून घ्यायची आहे. सर्व कोथिंबीर इथे मी कापून घेणार आहे. एकदम बारीक अशी कोथिंबीर कापून घेतलेली आहे. यामध्ये आता 1.5 चमचा मीठ टाकून घेणार आहे. कोथिंबीर कापून झाली की त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचे, म्हणजे मीठ टाकल्याने कोथिंबीरला पाणी सुटते आणि त्याच्यामध्ये बेसन पीठ मग छान भिजवल्या जाते. आता यामध्ये इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. त्यातील पहिल्यांदा थोडे थोडे असे करून बेसन पीठ टाकून घेणार आहे. इथे अर्धा वाटी बेसन पीठ टाकून घेतले आहे. आता पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तेही यामध्ये टाकून घेऊया. आणि इथे मी 3 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत, त्यातील अर्धे तीळ यामध्ये टाकून घेणार आहे आणि अर्धे आपण वरतून टाकणार आहोत. इथे मी 7-8 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं होतं, ती पेस्ट याच्यामध्ये टाकून घेतली आहे. पाऊण चमचा हळदीची पावडर आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा आहे. कांदा लसूण मसाला टाकल्यावर एकदम छान अशा कोथिंबीर वड्या चवीला होतात, त्यामुळे तुम्हीही कांदा लसूण मसाला नक्कीच टाका. याला आपण भिजवून घेणार आहोत. आपण कोथिंबीरमध्ये मीठ टाकले होते, त्यामुळे त्याला पाणी सुटते आणि वरतून पाणी टाकण्याची गरज राहत नाही. आता उरलेले अर्धा वाटी बेसन पीठ यामध्ये टाकून घेतले आहे आणि परत याला छान एकजीव करून घ्यायचे आहे. इथे मला कोथिंबीर जास्त प्रमाणात वाटत होती, त्यामुळे आणखीन मी अर्धा वाटी बेसन पीठ घेतलेले आहे आणि ते यामध्ये टाकून घेणार आहे. इथे कोथिंबीर बारीक कापल्याच्या नंतर 3 वाट्या भरली होती, त्याच्या हिशोबाने इथे 1.5 वाटी बेसन पीठ लागलेले आहे. याला छान भिजवून घेणार आहोत. आपण जर जास्त प्रमाणात बेसन पीठ वापरले तर वड्या कुरकुरीत होत नाहीत, त्यामुळे बेसन पीठ जास्त वापरू नका. 3 वाट्या कोथिंबीरसाठी 1.5 वाटी बेसन पीठ लागलेले आहे. आता आपण याला वाफवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी चाळणीला थोडेसे तेल लावून घेतले आहे आणि त्यामध्ये भिजवलेले पीठ ठेवून घेऊया आणि त्याला हाताच्या साहाय्याने असे थापून घ्यायचे आहे.
इथे आपण पीठ भिजवताना बेसन पिठासोबत 3 चमचे तांदळाचे पीठही वापरले होते. तांदळाचे पीठ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बारीक रवाही वापरू शकता. बारीक रवा टाकल्यानेही खुसखुशीत अशा कोथिंबीर वड्या होतात. हे थापून झाले की आपण जे अर्धे तीळ ठेवले होते ते याच्यावरती टाकून घेणार आहोत आणि त्याला हाताने थोडेसे दाबून घ्यायचे आहे. आता याला आपण वाफवून घेऊया. त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये पाणी गरम करून घेतलेले आहे. त्याच्यावरती ही चाळण ठेवून घेते आणि झाकण ठेवते. 7-8 मिनिटं मीडियम गॅसवर आपल्याला कोथिंबीर वड्या वाफवून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर त्यामध्येही तुम्ही वाफवून घेऊ शकता. 7-8 मिनिटं झाली होती, झाकण काढून घेतलेले आहे. पीठ छान वाफवल्या गेलेले आहे. याला 3-4 मिनिटं थंड करून घ्यायचे आणि नंतर त्याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत. पीठ जर गरम असले आणि वड्या केल्या तर वड्या तुटतात, त्यामुळे पिठाला थोडे थंड करून घ्यायचे आणि नंतर त्याच्या वड्या बनवून घ्यायच्या आहेत. इथे मी चौकोनी आकाराच्या वड्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही हव्या तशा आकारात वड्या बनवून घेऊ शकता. वड्या बनवून झालेल्या आहेत. एकदम छान अशा वड्या तयार होतात. तुम्हीही या पद्धतीने कोथिंबीर वड्या नक्कीच बनवा आणि कशा वाटल्या हेही मला कमेंट करून कळवा. याला आपण आता तळून घेऊया. त्यासाठी तेल गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये वड्या टाकून तळून घेणार आहोत. तुम्हाला जर तेलकट आवडत नसेल तर तुम्ही तव्यावर थोडेसे तेल टाकून वड्या परतवून घेऊ शकता. तशाही वड्या छान लागतात. इथे आपण तळून घेतलेले आहेत. मीडियम गॅसवर वड्या तळून घ्यायच्या म्हणजे खुसखुशीत अशा वड्या तयार होतात. थोड्याशा लालसर वड्या झाल्या की आपण काढून घेणार आहोत आणि बाकीच्याही याच पद्धतीने तळून घेणार आहोत.
तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बाकीच्याही सर्व वड्या आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत. खुसखुशीत अशा कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. काय मग आवडली ना तुम्हालाही ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. मागील भागातही आपण आळूवड्या बनवल्या होत्या, त्याही एकदम सोप्या पद्धतीने. ती जर तुम्ही रेसिपी पाहिली नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्कीच पहा. तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग आपण अशाच सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.